गाडी कुठली?
गाडी पलूसची.
पलूसची.
पलूस फुल्या.
पलूस फुल्या. बाया मालकांचं नाव?
इंद्रजित इनामदार.
बरं. गा पहिला बैल कुठला?
पैऱ्याला दोंडबा दादा.
गाडी काय कुठला बैल आहे तुमचा?
गाडगी, हा. हरण्या.
हरण्या.
कोंड आहे.
गाडी वन?
गाडीवान अं, सोनू दानोळी, अर्जुन पाटील.
दादा, गाडी कुठली?
सिद्धिवाडी.
सिद्धिवाडी. कोणाची?
संग्राम धडस.
संग्राम धडस. आणि पैऱ्यात बैल?
आदक जर्शी.
आदक
श्री पाटील स्मार्ट हरण्या.
स्मार्ट हरण्या. बैल लई दिवसानं पळायला लागली.
होय, बैल थोडं मध्ये बंद होता, आता परत चालू केला.
हा. हे- ह्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
बंडा मामा सिद्धिवाडी आणि शानूर भैया लंगरपेठ.
त्यांनी पैरे.
या दोघांनी.
म्हणजे आज गाडी आज नवीन पैऱ्यात अं, बगटाचा बैल जनरलला पळणार.
होय, जनरल.
जनरलच्या टॉपच्या बैलात.
हो.
तर काय तुम्हाला काय वाटते, कशी पळेल गाडी काय?
काय गाडी चांगली पळेल, दोन्ही बैल चांगली पळेल.
दोन्हीच बैल चांगली पळणार. गाडी पण कोण असणार आज?
आज शानूर भैया लंगरपेठ.
शानूर भाई. आता गाडी कुठली?
करगणी.
करगणी.
दानोळी.
करगणीचा आणि दानोळी.
दानोळी.
करगणीचं कोणाचा?
माऊली जानकर.
माऊली जानकर. बैलाचं नाव या?
गुजार बैजा दानोळी छब्या.
आणि दानोळीच्या बाय. दानोळीच्या बाय कोणाचा?
संदीप माने.
संदीप माने. कुठल्या गाडा सुटणार आज?
बगट.
बघा. गाडी वन?
सतीश आप्पा.
सतीश आप्पा बिद्रे. गाडी कुठली?
पळशी.
पळशीची. कोणाची?
उमेश जाधव.
उमेश जाधव. बैलाचं नाव?
पळशी बैजा.
बैजा. आणि पहिला बैल कुठला तू?
हा, बासुंदी काका शिरोळ.
बैलाचं नाव? रुपया. जनरल अ गटात सुटणार.
हा.
आणि गाडी वन?
बंडा खिलारी, बंडा भाऊ.
बंडाभाऊ. दादा?
सिद्धेवाडी.
सिद्धीवाडी कोणाची?
दोस्ती ग्रुप सिद्धेवाडी सोन्या.
आणि प पलीकडला?
विष्णू पाटील बेडग.
विष्णू पाटील वेळ. कुठल्या गटात पळणार?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौकात. आणि गाडीवान?
गाडीवान बंडामा सिद्धेवाडी.
कुठल्या नाही?
बोरगावचे.
बोरगावची कोणाची?
लाला पाटील बोरगाव.
दादा पाटील बोरगाव. आणि पलीकडल्या?
नारायण गाडगे पाचगाव.
नारायणगडे पाचगाव. अं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी मोठ्या गटात आहे.
वरल्या गटात ज जन अ गटाला.
हां.
बैलांची नावं दोन्ही?
त्याचं सर्जी आहे, त्याचं हरण्या.
ह्यो सर्जा आणि हरण्या का?
हा.
गाडीवान कोण आहे?
सतीशप्पा.
सतीश आप्पा बिद्रे. आता गाडी कुठली?
ढालगावची.
ढालगावची कोणाची?
सागर आगरे ढालगाव.
बरं. आणि पायऱ्याच बैल?
पाचगावचा.
पाचगावचा. कोणाचा?
पाचगावचा.
पाचगावचा. त्या पलीकडल्या बैलाचं नाव आहे?
हौशा.
कुठल्या गाडा सुटणार?
बगटात.
बघा. गाडीवान?
गाडीवर बंडामा सिद्धेवाडी.
बंडामा सिद्धी. ह्या बैलाचं नाव?
मोर्या.
मोर्या. गाडी कुठली दादा?
सांगली पद्मा.
बैलांची नावं?
पद्मा वशा ढालगाव बैजा.
अं, कुठल्या गाडा सुटणार आहे गाडी?
बघाटात.
आणि गाडीवान?
लखन नामनापूर.
ना गाडी कुठली?
हे चचनी शेटचं आणि सांगलीचं चिंटू माळी.
अं, गाडी कोण बसणार?
जास्को.
ब- बघाटाला.
बघा.
कुठली गाडी?
रामपूरवाडी आणि आरग.
रामपूरवाडी आणि आर्ग. आर्गाचं कोणाचं?
श्रीभैया पाटील.
श्रीदादा पाटील. आणि रामपूरवाडीचं?
विजय माने.
विजय माने. बैलांची नावं दोन्ही?
छब्या आणि अं, बैजा.
छब्यान भैया. कुठल्या गाडात सुटणार गाडी?
बगटात.
बघा गाडी वन.
गाडीवान सागर पाटील.
गाडी कुठली जाते ही?
हे घोसरवाड.
घोसरवाडीची. दोन्ही?
हा, एक घोसरवाडचा आणि खलाडी सरपंच.
बरं. बैलांची नावं दोन्ही?
ते हिंदुस्थान छब्या आणि सरपंच फायटर बैजा.
फायटर भैया. अं, गाडी कुठल्या गाडात सुटणार ही?
बघा.
बघाटाला. गाडी वन?
पिंटू कुन्नूर.
पिंटू कुठं.
गजा.
गाडी कुठली जाते ही?
आरगची.
आर्गची.
हा.
आणि पैराज बैल?
पहिलाच नाव.
हां.
शेडशा गजा आणि आरग बंड्या.
बरं. कुठल्या गाडात पळणार आहे?
ब गटाला.
बघाटाला. आणि मालकांची नावं दोन्ही?
अक्षय पाटील आणि शिवा गडगे.
दादा गाडी कुठली?
अमोल ठाणेकर, यड्राव.
आणि पलीकडलं?
संभाखरात सांगली.
संभाकरा सांगली. बैलांची नावं दोन्ही?
हे बुलेट.
हां.
सुंदर्या.
बुलेट काय?
बुलेट तेवढंच.
बुलेटच नाव. अं, गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघा.
बघाटाला. आणि गाडीवान?
बंडा खिल्लारे.
बंडा गेला. कुठली दादा ही?
मानगाव आणि सदलगा.
बैलांची नावं?
वॉन्टेड आणि वश्या.
बशा. कुठल्या गाडात पळणार आहे?
दुसरा चौसा.
दुसरा. गाडीवान?
गाडीवान बंडाभाऊ खिलारे.
बंडाभाऊ गेला. गाडी कुठली?
गाडी कोटकोळे.
कुटकुळची. कोणाची?
श्रीकांत हजारे.
श्रीकांत हजारे म्हणजे तुमचीच.
हा.
अं, तुमचा पलीकडला ना?
हा, डावी जाईल.
डावीचा. नाव काय त्याचं?
बैजा.
बैजा. आणि अलीकडला येऊ?
अलीकडलं कॅडबरी वशा.
कॅडबरी वशा. कोणाचा?
राजीव राजीव नाना दानोळे.
राजदीप नाना. गाडी बघतच हो ना जनरल?
बघत.
बघत. गाडी वन?
शानूर बाई.
शानूर. गाडी कुठली दादा?
कौलापूर.
कौलापूर. आणि ह्यो बैल?
तो धोंडीबा गाडगीळ तात्यांचा.
दोन्ही बैलांची नावं?
त्याचं किंग पाहिजे.
हां.
त्याचं चिमण्या.
ह्यो चिमण्या आणि ह्यो किंग पाहिजे.
हा.
कुठल्या गाडात पळणार?
हे बघत आलं.
बरं. गाडी वन?
गाडीवान गाडीवान काय अजून मला माहित नाही.
आणि गाडी कुठली?
सांगोडे.
सांगोड्याची. आणि पलीकडलं?
ते मिरज.
मिरजाचं. सांगोड्याचं कोणाचं?
यशवंत त्रिपणकर.
त्रिपणकर मामा. बैलाचं नाव?
गजा.
गजा. आणि पलीकडला बैल?
बैजा.
बैजा. त्यांच्या मालकाचं नाव?
सदानंद चव्हाण.
कुठल्या गाडात सुटणार गाडी?
बगटात.
बघा. गाडी वन?
गाडीवान शानूरबाई.
शहाण्णव रुपये. गाडी कुठली?
सैनिक टाकळी.
सैनिक टाकळीची. कुणाची?
गणेश पाटील.
गणेश पाटील. बैलाचं नाव?
पुच्च्या.
आणि पहिला बैल कुठला येऊ?
य- भुईवाडी.
भुईवाडी. कुणाचा?
अं,
बैजा. मालकाचं नाव? नागेश पाटील. कुठल्या गाडात सुटणार?
बघाटात.
बघाटाला. गाडी वन?
अं, सतीश बेंद्रे.
सतीश अप्पा. गाडी कुठली?
परसाद कोत पिरवाडी आणि दैना केदारी धामोड.
बैलांची नावं?
पिरवाडी नखऱ्या आणि धामोड नाचा.
कुठल्या गाडात पळणार गाडी?
बगटात.
बघाटाला. गाडी वन?
गाडी कुठली?
हे सांगली ग्लास कुणाल वाघमोडे.
आणि पैऱ्याला बैल?
पैरा अक्कोळ.
अक्कोळचा. बैलांची नावं दोन्ही?
हरण्या आणि पक्षा.
पक्षा.
अक्कोळ पक्षा.
अक्कोळ पक्षा. कुठल्या गाड्या सुटणार आहे?
हे दुसरा चौसा.
दुसरा असा. गाडीवान?
गाडीवान बंडा.
कुठली दादा ही?
कोगनोळी, दानोळीचा पैरा आहे.
दानोळीचं पैरा. पैऱ्यात कोणाचा?
कोगनोळी, कोगनोळी शाहरुख बागवान.
हां.
रुपया. दानोळी फायटर बैजा.
कुठल्या गाडात सुटणार?
आता दुसऱ्याला सुटणार.
आता दुस दुसऱ्या चौशाला.
दुसरा चौसा. हा.
आणि गाडीवान कोण आहे तिथं?
शानूर भैया.
शान रुपये. गाडी कुठली?
अलिगाव.
कुठली?
अलिगाव सांगोला तालुक्यात.
तालुका तालुका सांगोला.
सांगोला.
एवढ्या लांब ना आला, कवा निघलेला?
सकाळी सा साडेपाचला.
साडेपाचला. बरं, बैलाच नाव या?
बैजा.
बैजा. आणि पैऱ्याला बैल कुठला केला का?
इथला जाणोलीचा आहे.
दानोळीचा. कोणाचा देऊ?
केलं पाहिजे पुन्हा जायचं.
दानोळीचा बैल आहे.
जाणोलीचा मग.
कुठल्या गटात सोडणार आहे गाडी?
चौशात उशात.
दुसऱ्या चौशात. आणि गाडीत ड्रायव्हर कोण आहे?
आमच्याकडचं आहे तुकाराम हुलगे.
तुकाराम मुलगे, अं, गिरडीचा.
गे.
तू गिरडीच्या पुढला.
हं.
आणि गाडी कुठली?
बाज.
बाजाची. कोणाची बाजाची?
सचिन सरवदे.
सचिन सरवदे.
हां.
आणि अं, पैराला बैल कुठला यो?
कामत.
कामत. कोणाचा?
कामत कोकरे.
कोकरे. नाव काय आहे बैलाचं?
अं, राजा.
राजा. आणि ह्या बैलाचं नाव काय म्हणा?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गटात सुटणार गाडी?
जनरलला.
जनरल गटात.
हम्म.
गाडीवान?
पिंटू कुनूर.
पिंटू कुठली कुठली दादा ही?
आरग लिंगनूर.
आरग आणि लिंगनूर.
लिंगनूर हा.
लिंगनूरचं कोणाचं?
बसवेश्वर रोपटिका.
आणि आरगचं?
परसुनाना.
कुठल्या गटात सुटणार आहे?
बगटाला.
बघ, बैलांची दोन्ही नावं सर सांगा.
हरण्याने बैजा.
हरण्या आणि बैल. गाडीवान?
सागरदादा नरुटे.
अण्णा, गाडी कुठली?
पाटील डेरे बेलवडे.
पाटील डेअरी बेलोडे. आणि पैऱ्याला बैल?
कोन्नूर.
कुन्नूर कोणाचा?
संभा.
अंबा कुन्नूर त्यांचा बैल.
हां.
बैलांची दोन्ही नावं सांगा.
याचं नाव गजा.
गजा.
ते नाव काय बैलाचं? सुंदर्या.
सुंदर्या. अं, गाडी कुठल्या गटात सोडणार आहे?
जगल.
बघायला गाडीवान?
संभा.
संभा कुन्नूर तिन्ही जाईल.
हां.
गाडी कुठली?
हे ते पाचगावचं, हे आतनीचं.
आतनी आणि पाचगाव. आतनीच कोणाचा?
हनुमान संधी चेअरमन.
बरं, बैलाचं नाव?
छब्या आणि त्याचं.
आणि ह्या बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. कोणाचं पाचगावचं?
गाडगीळ.
गाडगे अण्णांचं पाचगाव. कुठल्या गटात सोडणार आहे?
बघ.
बघायला गाडीवान?
गाडीवान सुभाष वगैरे.
कुठली?
गाडी ह्यो सोलापूरचा आहे, कोरलीत बांधायला अमोल मोठे त्यांच्याजवळ.
बर. हां, आणि पै पैऱ्याचा?
तो डिगरचा आहे.
ठीक आहे.
हा.
नाव काय बैलांची दोन्ही?
हे आर एक्स मौर्या आणि तो बुलेट डिगरच.
हां. बरं, कुठल्या गाडात सोडणार आज?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या. आणि गाडीवान कोण आहे?
बंडाभाऊ खिलारे.
बंडा बघेला. आणि गाडी कुठली?
हे कानडवाडी शीतल धडेल.
हां.
शीतल पाटील.
शीतल पाटील.
हां, हे तारळे रियाज.
अं, बैलांची नावं दोन्ही?
पैलवान वश्या आणि हा सोन्या.
सोन. कुठल्या गटात सुटणार आज?
हे बगटात सुटणार आहे.
बघा.
बगटात.
गाडी पण कोण आहे?
गाडीवान मानकापूर संदीप आणि गुरुमुरे.
अरे गाडी कोणाची?
गिरडीचे.
गिरडीची कोणाची?
सुरेश पोकळे.
सुरेश पोकळे. बैलांची नावं?
वस्ताद बैजा आणि हरण्या.
हा, तो हरण्या कोणाचा?
हरण्या सुरेश पोकळे.
आणि यो बैजा?
पप्पू चोरमोले.
कुठल्या गटात पाहणार गाडी?
बघा.
बघा. गाडीवान?
तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगे. ना गाडी कुठली आहे?
हरिपूर.
हरिपूरची. कुणाची?
हरिपूर वायरमन कोबडगे.
बरं. आणि पैऱ्यातला बैल? पैऱ्यातला बैल कबाडे.
पैऱ्याचा बैल कबाडे, बंडू कबाडे, सांगली.
बंडू कबाडे. दोन्ही बैलांची नावं सांगा.
हरिपूर वश्या आणि सांगली सोन्या.
हा. सांगली सोन्या. कुठल्या गटात सुटणार गाडी?
बगटाला.
बघायला सुटणार.